नमस्कार, मी स्नेहा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हे जे बघताय ही आहे करली फ्राय, पण ही नेहमीच्या पद्धतीसारखी फ्राय केलेली नाही आहे, ही जरा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. दारावरच छान करली आणली होती मावशीनी, तर त्या मच्छीवाल्या मावशीकडनंच मी कट करून घेतलेत. हे जरा तिरके तिरके कापतात कारण की त्याच्यात काटे असतात. सो आता आपण ही फ्राय करायला घेणार आहोत. मी फक्त धुवून घेतलेली आहे करली. आता एका पॅनमध्ये आपण ऑइल घालून घेऊया. ऑइल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. हे दोन मीडियम साईजचे कांदे आहेत. आता कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. तो गुलाबीसर होईस्तोवर आपल्याला त्याला परतायचा आहे. झाकण लावायचं नाही आहे, ते आपल्याला असंच हाय फ्लेमवर शिजवायचं आहे. तर आता आपण हिंग घालून घेतलेला आहे. हिंग घातल्यानंतर आपण हळद घालून घेऊयात आणि यानंतर आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत. तर मी लाल मिरची पावडर ॲड करते. त्यानंतर मी घरचा मसाला टाकणार आहे. आगरी पद्धतीने बनवलेला हा मसाला आहे. सो आपल्याला जसं तिखट हवे त्याप्रमाणे हा मसाला मी घालून घेणार आहे. यानंतर धणे पावडर घालणार आहे आणि आपण आता गरम मसाला घालून घेऊयात. तर हे सगळे जे मसाले आहेत ते घालून झाल्यानंतर आपल्याला ते छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले छान फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून ती एकदम ड्राय झाली ना तसं दिसणार नाही, तर थोडंसं ग्रेव्हीसारखं होईल. एकदम पण पाणी घाल घालायचं नाही आहे आपल्याला याच्यामध्ये. ते सो थोडा जो मसाला आहे तो एकजीव झाला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं आंबटपणासाठी म्हणजे आंबटपणा येण्यासाठी कोकमचं अगळ घालणार आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही चिंच देखील घालू शकता. यानंतर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता हे सगळं एकत्रित झाल्यानंतर आता ज्या आपल्या करलीच्या तुकड्या होत्या त्या आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. या करलीच्या तुकड्या मी फक्त धुवून घेतलेल्या होत्या, त्याला काहीही मॅरिनेशन केलेलं नाही आहे. सो हे असं एकदा तुम्ही ट्राय करून बघा. अशी केलेली फिश देखील खूप छान लागते. तुम्ही करलीच्या ऐवजी दुसरा कुठलाही फिश यूज करू शकता. तर आता ह्या सगळ्या ज्या तुकड्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. एका साईडने शिजल्यानंतर मी दुसऱ्या साईडने त्या शिजवून घेणार आहे.
आता ह्या एका साईडने झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्या मी आता पलटी करून दुसऱ्या साईडने देखील शिजवून घेणार आहे. सो ते जे थोडंसं मगाशी पाणी टाकलेलं होतं त्या ह्याच्यामध्ये ही फिश म्हणजे जे फिशचे जे तुकडे आहेत त्या खूप छान शिजतात आणि तो मसाला देखील एकत्रितपणे पूर्ण त्या तुकडीला लागतो. सो आता आपण हे पलटी करून दुसऱ्या साईडने शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या करलीच्या तुकड्या दोन्ही साईडनी छान शिजलेल्या आहेत आणि आता आपण वरून बारीक कोथिंबीर घालून घेऊयात आणि आता या आपण सर्व करून घेऊयात. ह्या ज्या तुकड्या आहेत त्या तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता, कारण की या थोड्याशा ड्राय नसतात, थोडीशी ग्रेव्ही टाईप येते, पण खायला खूप अप्रतिम लागतात. तर तुम्ही एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.